पाण्याअभावी पिकाचे नुकसान टाळण्यासाठी दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदीत उजनीचे पाणी सोडण्याबाबत अशोक देवकते यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदीत पाणी नसल्यामुळे हत्तूर, वडकबाळ, वांगी, अकोले, वनमुर्गी, सिंदखेड, आहेरवाडी, चंद्राळ, राजूर, बंकलगी, संजवाड, बिरनाळ, औराद, बोळकोटा या गावातील शेतकऱ्यांचे पाण्याअभावी नुकसान होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होणार आहे. अगोदरच शेतकरी दुष्काळ व अतिवृष्टीमुळे हवालदिल झाला आहे. तरी उजनीतील पाणी सीना नदीत सोडून सीना नदीकाठची सर्व बंधारे पाण्याने भरून द्यावेत. तसेच उत्तर सोलापूर तालुका, दक्षिण सोलापूर व अक्कलकोट तालुक्यातील वीस ते पंचवीस गावातील सीना नदीकाठच्या शेतकऱ्यांचे पाण्याअभावी नुकसान होणार आहे. तरी उजनीचे पाणी सीना नदीत सोडून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा असे लिखित स्वरूपातील निवेदन माजी सभापती अशोक देवकते यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.